नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की मराठा समाजाच्या आंदोलनाच्या विरोधात ओबीसी नेते जे आहेत, ज्या पद्धतीनं सभेच्या मंचावरनं त्यांना समोर जी पब्लिक, त्यांना कधी न पाहिलेली पब्लिक आणि त्या ठिकाणी ते आपला म्हणजे स्वतःवरचं नियंत्रण विसरतात आणि समाजा समाजावर आपण पाहतोय की द्वेष कसा निर्माण होईल अशा पद्धतीची विधानं जेव्हा ते करतायत त्यावेळेला त्यांना मला प्रश्न करायचा असतो की कारण का ते अशा पद्धतीचे प्रश्न विचारतायत त्या मंचावरनं की मराठा समाजाच्या बायका कधी कामा बाहेर पडल्या नाहीत कामाला, आम्ही स्वच्छतेची कामे केली, आम्ही म्हणजे शूद्र म्हणून फिरलो वावरलो, आम्हाला कुठेही मान सन्मान मिळाला नाही. या सगळ्या गोष्टी ते जेव्हा मराठा समाजाच्या संदर्भामध्ये त्या मंचावरनं मराठा समाजाला दोष देत बोलतात त्यावेळेला त्यांना मला प्रश्न करायचा आहे की हा प्रश्न तुम्ही मराठा समाजाला करू नका, तो तुम्हाला अधिकार नाही आहे. कारण मराठा समाजानं अशा पद्धतीची कामं करा किंवा तुमचं शोषण किंवा तुम्हाला शूद्र हे जे आहे हे मराठा समाजाची रचना नव्हे, ही रचना मनुवादी व्यवस्थेची रचना आहे. आणि तुम्हाला जर प्रश्नच करायचा असेल तर या मनुवादी व्यवस्थेला तुम्ही प्रश्न करा ज्यांनी तुम्हाला वर्णव्यवस्थेमध्ये अशा पद्धतीनं गुंतवून ठेवलं. मराठा समाजाने हे केलेलं नाही. उलट मराठा समाजानं जे आहे आपण पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराजांपासूनचा काळ आठवा, वेळोवेळी पुरोगामित्व स्वीकारलेलं आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन लढण्याची जी तयारी आहे ती मराठा समाजामध्ये आहे. छत्रपतींचा मावळा किंवा मराठा जो आहे त्यामध्ये सर्व समाज बांधव येतात हे लक्षात घ्या. राजर्षी शाहू महाराज आहेत, ज सयाजीराव गायकवाड आहेत, ज्यांच्यामुळे आपण पाहतो ज्यांचा आधार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळाला म्हणून बाबासाहेबांच्या जीवनातल्या अनेक यातना ज्या आहेत त्या कमी होण्यामध्ये सुद्धा किंवा त्रास कमी होण्यामध्ये सुद्धा कुठंतरी सहकार्य मिळाल्याची भावना आपण ठेवली पाहिजे. आपण पाहतोय की जे राजर्षी शाहू महाराज आणि सयाजीराव गायकवाड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे सहकार्य करत होते त्यांना शूद्र राजा म्हणून गणले आपलं म्हणजे हिनवण्याचं कामसुद्धा या मनुवादी व्यवस्थेने केलेलं होतं, हे लक्षात आपल्या आलं पाहिजे. आणि हे सगळं मराठा समाज जो आहे पहिल्यापासून आपण पाहतोय पुरोगामित्वाकडं त्या विचारधारेनं चालणारा हा समाज जेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण पाहतो वेगवेगळे मंत्री इथे या ठिकाणी होऊन गेले, वेगवेगळे मुख्यमंत्री झाले. आपण त्यांना दोष देत असताना तुम्ही हेही बोलता की तुमचे एवढे मुख्यमंत्री झाले, तुमचे एवढे आमदार झाले, या लोकांनी तुम्हाला का नाही दिलं आरक्षण, म्हणजे हेही तुम्ही बोलता. मराठा समाजाला जे आहे या नेत्यांबद्दल काय मनामध्ये राग असायचा ते असू द्या, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात आपण घेण्यासारखी आहे ओबीसी बांधवांनी की मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले, नेते झाले, यांनी पहिल्या प्रथम जो विचार केला तो बहुजनांचा विचार केला, सर्वसामान्यांचा विचार केला. आपण पाहतोय की ज्या शरद पवारांच्या संदर्भामध्ये तुम्ही त्यांचं नाव घेतलं तर तुमचं पित्त उमचळतं, त्या शरद पवारांच्या बाबतीत मराठा समाज नाराजी व्यक्त करतो की तुम्ही मंडल आयोगाच्या माध्यमातून जिथे की कुठलं काय म्हणजे त्याला वेगळं राजकीय रूप देण्याचा प्रयत्न केला जातो की मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसींना आरक्षण दिलं असं म्हणतात. हे सगळं जे आहे मग ह्या समाजाबद्दल द्वेष का? जर मराठा समाज आपल्याबद्दल सहकार्याची भावना पेरत असेल, ठेवत असेल आणि या मनुवादी व्यवस्थेला तोडण्याचा प्रयत्न जर मराठा समाज करत असेल तर त्यांच्यासोबत सहकार्य करायचं सोडून त्या व्यवस्थेच्या विरो म्हणजे त्यांच्या विरोधात उभा राहणं आणि जी व्यवस्था तुमचं शोषण करते त्या व्यवस्थेच्या मांडीला मांडी लावून तुम्ही सत्ता भोगण्याचं काम करता, त्यावेळेला तुम्हाला काही वाटत नाही. हा प्रश्न जो आहे मराठा समाजाला पडतोय. मराठा समाजाच्या बाबतीत ज्या पद्धतीने तुम्ही बोलता ना की तुमच्या तुम्ही बायका नाचवल्या, बायका नाचून तुम्ही तुमच्या जमिनी घालवल्या, तुमच्या बायका कधी बाहेर येत नाहीत, तो मराठा समाज जर असा प्रश्न विचारायला लागला की कुणाच्या बायका नाचवल्या, कुणी आमच्या जमिनी घेतल्या, तर त्यावेळेला तुमच्याजवळ उत्तर तरी असेल का? हे सगळं जे आहे ही व्यवस्था सर्व समाज बांधवांनी समजून घेतली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की जी रचना या महाराष्ट्राची झाली, ज्या या देशामध्ये आपण पाहतोय की महाराष्ट्र हा पुरोगामी म्हणून ओळखला जातो, ज्या ठिकाणी सर्व जाती धर्मांना समान न्याय दिला जातो, त्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की ज्या महा मराठा समाजानं आपण म्हणजे देशाला सुद्धा संरक्षण पुरवण्याचं काम केलं, ज्या मराठा समाजानं आपण पाहतोय की शेती कसली, जो मराठा समाज सर्व धर्म समभावाची भावना ठेवून वागतो, त्या मराठा समाजाची जेव्हा आरक्षणाची वेळ येते त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीचा द्वेष व्यक्त करणं किंवा विषारी बोलणं आपल्याला कितपत योग्य वाटतं, हाही एक प्रश्न आहे. एक बाब या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की आपण पाहतोय की भुजबळ प्रकाश आंबेडकरांना म्हणतायत की आम्ही बहुजन आहेत आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करावं. म्हणजे तुमचं आरक्षण टिकवण्यासाठी तुम्हाला प्रकाश आंबेडकर हवेत आणि तुम्हाला सत्ता चालवण्यासाठी नरेंद्र मोदी हवे आहेत, त्यांच्यासोबत तुम्हाला राहावं वाटतंय, त्यांच्या मांडीला मांडी खेटून तुम्हाला सत्ताही पाहिजे, तुम्हाला मंत्रिपदही पाहिजेत. म्हणजे सत्तेसाठी तुम्ही हिंदुत्ववादी होता आणि बहुजन होऊन तुम्हाला आरक्षणही हवं असतं. यातून तरी आपण आपली भूमिका स्पष्ट व्हायला हवी. मला मराठा समाजाच्या बाबतीत जेव्हा तुम्ही बोलताय त्यावेळेला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, कारण का तुम्ही ज्या पद्धतीनं मराठा समाजाला ब्लेम करताय ते तुमचं कुठंतरी चुकतंय. कारण का मराठा समाज या सगळ्या व्यवस्था निर्माण करत नाही आहे, मराठा समाजसुद्धा या व्यवस्थेचा एक भाग आहे आणि तो याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. त्याची ही यंत्रणा जी आपण पाहतो, संभाजी ब्रिगेड असेल किंवा मराठा सेवा संघ असेल, याच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तो आज आपण पाहतोय की सर्व समाजाला आपला भाऊ मानायला तयार आहे, अशा अवस्थेत तो आहे आणि त्या समाजावर तुम्ही अशा पद्धतीचे ताशोरे वडता. मराठा समाजाची ज्या पद्धतीने तुम्ही बदनामी करतायत ते कुठेतरी थांबली पाहिजे आणि हे वास्तव जे आहे तुम्ही स्वीकारलं पाहिजे. कारण मराठा समाज कधीही ओबीसीचा किंवा कुठल्याही म्हणजे बौद्ध असू द्यात किंवा एस सी असू द्या, एस टी असू द्या, कुणाचाही विरोध करत नाही. त्यानं कुठंही कुणाच्या आरक्षणाचा विरोध केलेला नाही आहे किंवा कुणाला काय मिळते ते मिळू नये यासाठीही प्रयत्न केलेला नाही आहे. हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. तो सर्वांना आपला छोटा भाऊ म्हणून सोबत ठेवतो आहे. ही भावना मराठा समाजामध्ये तशी तुमचीसुद्धा असली पाहिजे. हीच या याच हेच या ठिकाणी मी व्यक्त करतो, इथे थांबतो. आपल्याला जर ही चर्चा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.